की eknath shinde यांच्या नावाला स्वतः sanjay raut यांचाच विरोध होता आणि sanjay raut आणि आमचे वरिष्ठ नेते यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदाच्या करता सुरुवातीच्या अडीच वर्षासाठी उद्धवसाहेब ठाकरे असतील आणि अडीच वर्षानंतर एक वेगळं नाव मुख्यमंत्री पदाच्या करता ह्या दोघांमध्येच ठरलेलं होतं आणि ते नाव पक्षातल्या अजितदादा असतील, वळसे पाटील असतील, प्रफुल्लभाई असतील किंवा कुठल्याही वरिष्ठ नेत्याला, तटकरे साहेबांना सुद्धा त्याच्याबद्दल माहिती दिली नव्हती. ही बाब गोपनीय ठेवली होती. अडीच वर्षानंतर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री, परंतु अजित पवारांच्या व्यतिरिक्त जे कोणी आमच्या वरिष्ठांच्या डोक्यात ज्यांचं नाव होतं ते फक्त sanjay raut आणि उद्धवजी ठाकरे आणि आमचे वरिष्ठ नेते यांच्यामध्येच ठरलेलं होतं. याच्या बाबतीमध्ये संजय राऊतांना सर्व काही माहिती आहे.